सर्व गोडताईंना आणि मैत्रिणींना सप्रेम नमस्कार. तुम्हा सर्वांचे आपल्या Sunayana the supermom ह्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला छान आनंदाचा जावो, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत, याच तुम्हाला नवीन आणि मंगलमय दिवसाच्या शुभेच्छा. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझ्या 12 सवयी सांगणार आहेत की ज्यामुळे आपलं घर नेहमीच टिपटॉप, नीटनेटकं, स्वच्छ आणि प्रसन्न दिसण्यास मदत होईल. म्हणजे कसं की जेव्हा कधी आपल्या घरात अचानकपणे कोणी पाहुणे आले तरी पण आपलं घर नीटनेटकं दिसण्यास मदत होईल, किंवा कधीकधी आपल्याला काही करण्याचा कंटाळा जरी आला तरी पण आपलं घर स्वच्छ दिसण्यास मदत होईल. तर त्या सवयी ज्या आहे 12 सवयी आपल्याला कशा फॉलो करायच्या आहे, तर आपली रोजची रोजची कामं आहेत तर त्या रोजच्या कामांमध्ये थोडासा आपल्याला एक्स्ट्रा वेळ द्यायचा आहे. एक्स्ट्रा वेळ म्हणजे खूप नाही, फक्त 15 ते 20 मिनटं द्यायचे आहे. आणि रोजची कामं करता करतासुद्धा काही गोष्टी लक्षात ठेवून आपल्याला ध्यानाने त्या गोष्टी करायच्या आहे, तर त्यामुळे आपलं घर नीटनेटकं आणि प्रसन्न राहण्यास मदत होणार आहे. तर त्या सवयी कुठल्या आहे, तर त्यातली पहिली सवय आहे, जेव्हा आपली लेकरं झोपेतून उठतात तर त्यावेळी बेडशीट हे व्यवस्थित झटकून त्यानंतर पांघरुणं असेल तर त्या पांघरुणांच्या घड्या मारायच्या. कारण काय होतं, आपली लेकरं लहान असतात, ती डिरेक्टली कुठून पण येतात आणि बेडशीटवर येऊन बसतात किंवा बेडवर येऊन बसतात, त्यामुळे बेडशीट पटकन गोळा होतं, त्याच्यावर धूळधाळ वगैरे बसते. त्यामुळे सकाळच्या वेळी व्यवस्थित बेडशीट जे आहे ते झटकून त्याच्यातली धूळ काढून टाकणं गरजेचं आहे आणि ते व्यवस्थित नीटनेटकं बेडवर लावणंसुद्धा तितकंच गरजेचं आहे. त्यानंतर प्रत्येकी 2 ते 3 दिवसानंतर बेडशीट चेंजसुद्धा करणं तितकंच गरजेचं आहे. त्यामुळे आपला बेड हा छान टापटीप आणि नीटनेटका दिसायला मदत होते. आणि आपला बेड जर प्रसन्न असेल आणि सकाळी सकाळी तो जर आपण आटोपला किंवा आवरला, त्याच्यामध्ये जो काही पसारा असेल किंवा जे काही वस्तू आपल्या लेकरांनी इथे तिथे ठेवलेल्या असतील तर त्या जागच्या जागी जर ठेवल्या तर आपला बेडही प्रसन्न दिसतो. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, आपली बऱ्यापैकीचं काम हे डोक्यावरचं खांद्यावर यायला मदत होते. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट की जी आपली व्यवस्थित आणि टापटीप दिसली पाहिजे ती म्हणजे आपला सोफा. आपली लहान लेकरं काय करत असतात, काहीही दिलं त्यांच्या हातामध्ये खायला की पटकन सोफ्यावर येतात किंवा TV जरी बघायची असली तरी सोफ्यावर बसून ते एका बाजूला काही खात असतील, स्नॅक्स वगैरे खातात आणि सोफ्यावर बसून TV बघत असतात. त्यामुळे बरंचसं जे काही खाणं असतात, बारीक बारीक कण म्हणू शकतो आपण, ते सोफ्यावर पडतात. त्यामुळे सगळ्यात पहिले सकाळी सकाळी सोफा कवर जे असतं ते व्यवस्थित झटकून नंतर मग ते सोफ्यावर जर टाकलं आणि त्याचे जे कुशन्स वगैरे जे आहे तर ते व्यवस्थित जर लावले ना तर आपला सोफा हा नीटनेट आणि छान दिसण्यास मदत होते. कारण सोफा हा आपला हॉलमध्ये किंवा लिव्हिंग रूमचं अट्रॅक्शन असतं. जर लिव्हिंग रूममध्ये सोफा जर व्यवस्थित त्याचे कुशन्स जर व्यवस्थित लावलेले नसते, जर अस्ताव्यस्त असतील, त्यावर जर घाण किंवा लहान लेकरांच्या खेळण्या वगैरे पडलेल्या असतील तर त्यामुळे ना आपला लिव्हिंग रूम अगदी अस्वस्थ दिसतो आणि आपल्यालासुद्धा एकदम कसं तरी वाटतं. आणि अचानक जर कोणी पाहुणे जर आले तर मग ते दिसायला आपल्यालाच एकदम आणि बऱ्यापैकी मग आपणच आपल्या मनामध्ये विचार करतो समोरची व्यक्ती आपल्याविषयी काय विचार करत असेल की किती गबाळी राहते ही बाई म्हणून. आणि बघा, सोफा क्लीन केला तर लिव्हिंग रूम किती छान दिसत आहे. आणि ना जेवढं आपण क्लिनिंग करत राहिलं ना तर आपले लेकरं पण तसंच बघतात आणि आपल्याप्रमाणे ना इम्प्लिमेंट करत असतात. त्यानंतरची महत्त्वाची गोष्ट किंवा माझी जी सवय आहे ती म्हणजे एकदा माझा सोफा क्लीन झाला की आपले जे टॉप असतात, टेबल टॉप आपण म्हणू शकतो, जसं की आपल्या घरामध्ये सेंटर टेबल असतो त्याचा टॉप झालं किंवा TV unit झालं किंवा आपल्या घरामध्ये ड्रेसिंग टेबल असतो त्या ड्रेसिंग टेबलचा टॉप झालं, स्टडी टेबल, हे ना काय करायचं, एक ओला कपडा घ्यायचा आणि त्याचे टॉप जे आहे ते फक्त व्यवस्थित पुसून घ्यायचे. किंवा आता मी एका बाजूला आहे ना माझा सेंटर टेबल ठेवलेला आहे आणि त्याच्यावर काही ना माझे शोपीस आहे, तर त्याच्यावरनं पण आहे ना वरच्यावर एक हात जर मारला ना तर मग ते शोपीसची लाईफ पण वाढते, ते खराब होत नाही. नाहीतर जर आपण ते जर रोजच्या रोज पुसले नाही तर मग त्याच्यावर धूळ बसते आणि तो चिकट आणि चिवट होते ती धूळ, आणि मग जेव्हा आपण पुसायला जातो तर त्यावेळेस त्याचा कलर जातो आणि मग ते दिसायला पण चांगलं दिसत नाही आणि त्याची लाईफ पण खूप लवकर संपते. त्यामुळे ना एक आपण साधा सिंपल एक हात जर मारला तर आपला सेंटर टेबल म्हणा किंवा TV unit जे असतं त्याच्यावर आपण आहे ना सेटअप बॉक्स वगैरे ठेवत असतो किंवा TVचे जे बाजूचे कॉर्नर जे असतात तर ते जर आपण व्यवस्थित आहे ना रोजच्या रोज एक सिंपल फक्त हात मारायचा आहे आणि त्याला अवघे 5 मिनटं लागतात आणि ते क्लीन केल्यानंतर आपल्या घरामध्ये कुठेच आपल्याला धूळ वगैरे अशी दिसत नाही साचलेली आणि त्याच्यामुळे ना घर पण नीटनेटकं आणि टापटीप दिसण्यास मदत होत असते. बघा आता हा कोपरा किती छान दिसत आहे आपला, एकदम जिथल्यान तिथे टिपटॉप. आणि त्याच्यामुळे एकाच वेळी आपल्याला खूप सारी ना कामं किंवा कामाची आपल्यावर बर्डन येत नाही. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची टीप म्हणजे दिवसभरातून आहे ना एकदा तरी आपली बाल्कनी जी आहे ती तुम्ही वायपरने पाणी ओढून क्लीन करू शकता किंवा असा झाडू घेऊन आणि त्यानंतर थोडंसं पाणी टाकून आणि मग धूळ झटकू शकतात. कारण आपण आहे ना बाल्कनीमध्ये झाडं वगैरे लावतो तर त्याची माती वगैरे पडत असते, पालापाचोळा पानांचा पडत असतो किंवा लेकरं काही कागदाचे कपडे वगैरे खेळतात आणि मग ते बाल्कनीमध्ये टाकतात. तर आणि ना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बाहेरून धूळसुद्धा बाल्कनीमध्ये लगेचच येत असते आणि मग खेळता खेळता तेच बाल्कनीतले पाय लिव्हिंग रूममध्ये येतात आणि मग तसेच किचनमध्ये, आणि त्याच्यामुळे घरामध्ये ना पाय पण लेकरांचे ना ठसे वगैरे उमटत असतात किंवा धूळ होत असते. त्याच्यामुळे ना बाल्कनी एकदा तुम्ही ना साधं आपल्याजवळ मॉप असेल तर त्या मॉपने पुसून काढा किंवा असं थोडंसं पाणी टाकून ना छान स्वच्छ जर केली ना तर बाल्कनीमधला पालापाचोळा जातो किंवा धूळ वगैरे काही साचली असेल तर ती ना धूळ पण निघून जाते. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, बाल्कनी जर क्लीन असेल ना तर आपलं घर पण एकदम छान असं टापटीप दिसल्यासारखं दिसतं. तर त्याच्यामुळे रोज एकदा दिवसभरातून अशी छान बाल्कनी क्लीन करायची, त्याने ना आपल्यालाच एक प्रसन्न असल्यासारखं वाटतं आणि आपली लहान लेकरं तिथे डिरेक्टली खेळत असतात, त्याच्यामुळे ना त्यांची हायजीन पण आहे ना मेंटेन राहते. त्यानंतर एक अशी सवय आहे माझी की दिवसभरामधून ना कधी पण जेव्हा मला जसा वेळ मिळतो सहसा ही कामं आहे ना मी आंघोळीच्या अगोदरच करत असते. तर आपला जो बेसिन असतो हँडवॉश करण्यासाठीचा, तर तो बेसिन आहे ना क्लीन करायचा. तर त्याने काय होतं माहिती का, त्याच्यावर जे काही डाग असतात किंवा आपण आहे ना हँडवॉश करत असताना हँडवॉश लिक्विड यूज करत असतो, तर जेव्हा त्याचं फेस वगैरे होतो ना तर लहान लेकरांना त्याचं खूप कुतूहल असतं आणि मग ते फेसचे डाग जे असतात ना ते आजूबाजूला जे काही
मार्बल पार्टिशन झालं किंवा सिंक ज्या मार्बल शीटवर ठेवलेला आहे
त्याच्यावर किंवा आजूबाजूच्या भिंती असतात तर त्या भिंतींच्या टाईल्सवर ना उडत असतात किंवा नळ असतात त्या नळावर सुद्धा उडत असतात. आणि ना बाहेरून खेळून येतात तर ते मळकटलेले त्यांच्या हाताचे घाण जो मळ जो असतो ना तो सुद्धा या बेसिनच्या आतल्या बाजूने जमा होत असतो. त्यामुळे रोजच्या रोज बेसिन जेव्हा आपल्याला मिळेल तर त्यावेळेस आहे ना क्लीन करायचं. आता बेसिनच्या बाजूला मी माझं डिटर्जंट ठेवलेलं आहे, तर ते डिटर्जंटचा जो डबा आहे त्यालाही छान मस्तपैकी थोडीशी पुसून घेत असते मी. आणि त्यानंतर त्याच्या आजूबाजूचा जो भाग आहे तर तो कोरड्या कपड्याने व्यवस्थित क्लीन करते, कारण ना तिथे जास्त ओलसर असतं बेसिनच्या आजूबाजूला, त्याच्यामुळे ना मच्छर वगैरे किंवा चिलटं वगैरे होण्याचा किंवा बारीक पाखरं वगैरे आपण असतात ना ते होण्याचा त्रास असतो. त्यामुळे ना ही बेसिनची जागा जी आहे ती कोरडी ठेवणं फार गरजेचं आहे आणि व्यवस्थित अरेंजमेंट केलं की दिसायला पण तिथली जागा एकदम अशी छान दिसते.
थोडक्यात म्हणू शकतो की ऑर्गनाइज दिसतं.
त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची जी माझी सवय आहे ती म्हणजे काय होतं माहिती का, आपले लेकरं जे असतात ना काहीही खातात आणि बारीक कण सोफ्यावर आणि फरशीवर पाडत असतात. तर त्याच्यामुळे ना रोजच्या रोज मॉपिंग करणं फार गरजेचं आहे. आणि जर तुम्ही कधी बिझी असाल तर दिवसाआड तरी मॉपिंग करणं गरजेचं आहे, कारण जेव्हा आपण पूर्ण लादी पुसतो, मॉपिंग करतो ना, तर त्यावेळेस ती फरशी अशी चकचक करते आणि त्यामुळे ना घरच अचानकच एकदम असं उठून दिसतं आणि एकदम प्रसन्न आणि नीटनेटकं दिसत असतं. आणि त्यामुळे जे फरशीवर काही डाग असतील किंवा काही सांडलेलं वगैरे जर असेल तर ते ना सगळं निघून जातं, फरशी क्लीन दिसते. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे काही ओलं पाणी वगैरे सांडलेलं किंवा काही असेल तर त्याला लगेचच पुसून घेणं, की ज्याच्यामुळे ना काही ॲक्सिडेंट म्हणजे थोडक्यात घसरून पडणं वगैरे असं आहे ना सांभाळलं जातं. त्यामुळे रोजच्या रोज मॉपिंग जर केली तर आपलं घर एकदम प्रसन्न वाटण्यास मदत होते. त्यानंतर आपलं घर छान आणि नीटनेटकं राहावं यासाठी ना आपलं बाथरूमसुद्धा क्लीन राहणं तितकंच गरजेचं आहे. आपण आहे ना बाथरूममध्ये जे आपल्या बादली असेल, मग असेल, हा रोजच्या रोज क्लीन केला गेला पाहिजे. कारण काय होतं, बोरिंगचं पाणी येत असतं तर त्याचे क्षारसुद्धा बादलीवर जमा होतात. त्यानंतर हा बसायचा पाट असतो तर त्याच्यावरसुद्धा क्षार जमा होत असतात. त्यानंतर नळ असतात, ते नळसुद्धा पांढरे होत चालतात. आणि रोजच्या रोज जर आपण हे व्यवस्थित क्लीन जर केलं तर आपलं बाथरूम पण ना छान राहतं. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, चिलटं किंवा घुरमटं आपण म्हणू शकतो ना, तर हे ना आपल्या बाथरूममध्ये होत नाही आणि वास पण येत नाही आपल्या बाथरूममध्ये. असा कुबट वगैरे वास जो असतो ना तो वास येत नाही. आणि बाथरूम जर प्रसन्न असेल तर साहजिकच आपल्याला फ्रेश असल्याचा अनुभव येत असतो. त्यामुळे ना वेळच्या वेळी आपली बादली म्हणा, मग म्हणा, बसायचा पाट, नळ हे क्लीन तर केलं पाहिजेच, पण त्याबरोबरच आपण काय करतो, आंघोळ केल्यानंतर किती नाही म्हटलं तरी पण आपल्या सोप केसमध्ये आपण जेव्हा सोप ठेवतो तर त्यातनं थोडं थोडं पाणी हे थेंब थेंब का होईना पाणी गळत असतं. तर आता मी शेल्फ टाकून घेतलेले आहे, तर त्या शेल्फवर आपण जेव्हा सोपकेस ठेवतो तर तिथे पाणी साचतं आणि ते पाणी फक्त पाणीच नसतं तर ते साबणाचं थोडंसं पाणी असतं, त्यामुळे ते चिकट होतं आणि त्याच्यामुळे ना चिलटं वगैरे लगेच त्याच्याकडे अट्रॅक्ट होतात किंवा घुरमटे जे असतात ना ते त्याच्याकडे लगेच अट्रॅक्ट होतात. त्यामुळे जेव्हा कधी आपण बादली मगा हे क्लीन करू ना तर त्यावेळेस त्या शेल्फसुद्धा मी ना थोड्याशा पाण्याने अशा क्लीन करून घेते आणि कपड्याने कोरड्या करत असते. आणि मग त्याच्यावर आहे ना आपलं जे सोपकेस असेल किंवा माझा शॅम्पू असतो, त्याच्यानंतर हँडवॉश असतं, तर ह्या गोष्टी ज्या आहे, कंडिशनरचा डबा असतो, तर ह्या गोष्टी आपण त्यानंतर त्यावर अरेंज जर केल्या तर चिलटं किंवा घुरमटं आपल्या बाथरूममध्ये होत नाही.
आणि त्यानंतर हे सगळं क्लीन झाल्यानंतर आपल्या बाथरूमची फ्लोरिंगसुद्धा आपण क्लीन केली पाहिजे, कारण आपल्या घरामध्ये ना लहान लेकरं असतात, ते पटकन येतात आणि पाण्यामध्ये ना स्लिप होण्याचे चान्सेस जास्त असतात. त्यामुळे ना चांगला ब्रश किंवा आपल्याजवळ जर झाडू असेल तर झाडूने व्यवस्थित क्लीन करायचं आणि पाणी पूर्ण काढून द्यायचं. कारण आहे ना बाथरूम हा आपण दर आठवड्याला त्याच्या टाईल्स वगैरे क्लीन करत असतो, पण ह्या ज्या काही बारीक सारीक गोष्टी आहेत त्या रोजच्या रोज क्लीन केल्या तर आपलं बाथरूम नक्कीच नीटनेटकं आणि टापटीप राहण्यास मदत होत असते. आणि एक सवय आपल्या लेकरांना पण सांगायची की जेव्हा कधी तुमचं बाथरूम यूज होईल, म्हणजे तुमची जेव्हा कधी आंघोळ होईल त्यानंतर बाथरूमच्या टाईल्सवर दोन्ही बाजूने एक एक मग पाणी टाकायचा. त्यामुळे जे काही साबणाचा जो फेस टाईल्सवर उडलेला असतो तर त्याचे ना डाग हे टाईल्सवर जमा होत असतात. जर आपण एक एक मग पाणी जर टाकलं तर तो फेस निघून जातो आणि त्याचे डाग जे आहे ते टाईल्सवर जमा होत नाही आणि आपलं बाथरूमसुद्धा नीटनेटकं आठवडाभर राहतं. आणि अचानकपणे जरी आपले लेकरं बाथरूममध्ये आलं आणि आपण बाथरूम जर क्लीन केलेलं असेल तर स्लिप होण्याचे चान्सेस 100% पूर्णपणे नाहीसे होतात. त्यामुळे आपलं बाथरूमसुद्धा क्लीन आणि नीटनेटकं राहणं तितकंच गरजेचं आहे. त्यामुळे घुरमटं म्हणा, चिलटं म्हणा हे घरामध्ये होत नाही. आणि बघा आपलं बाथरूम कसं सुंदर आणि छान टापटीप दिसण्यास मदत होत असते.
बाथरूम जर व्यवस्थित घासल्या नाही ना तर त्याच्या ज्या फरशा असतात त्या गुळगुळीत होतात आणि मग त्या खूप साऱ्या स्लिपरी होतात आणि त्यानंतर मग जर अचानकपणे जरी आपण त्याच्यावर पाय ठेवला तर घसरून पडण्याचे चान्सेस वाढतात. त्यासाठी ना बाथरूम नेहमी आपलं स्वच्छ हे असलंच पाहिजे. प्रिकॉशन म्हणून तरी बाथरूम आपलं नेहमी कोरडं आणि स्वच्छ असलं पाहिजे.
त्यानंतर माझी महत्त्वाची जी सवय आहे ती म्हणजे बऱ्याच वेळा आपल्या घरामध्ये आपण काय करतो, आपलं काम झालं की ती वस्तू किंवा कपडे म्हणा किंवा टॉवेल असेल तर ते तिथल्या तिथेच आपण टाकून देत असतो. जरी आपण टाकले नाही तरी आपले लेकरं तसेच करत असतात आणि कपडे चेंज केले की पहिले कपडे तिथेच बेडवर टाकून देतात. तर त्यासाठी काय करायचं, वॉशिंग मशीनवरच मी असा एक टब ठेवलेला आहे. तर त्या टबवर आपलं जे काही काम झालं किंवा जे कपडे आपल्याला लागणार नाही ते कपडे डिरेक्टली त्या टबमध्ये टाकायचे. म्हणजे काय होतं, ज्यावेळेस आपण कपडे धुण्यासाठी वॉशिंग मशीन लावत असतो तर त्यावेळेस ना सगळे धुण्याचे कपडे ॲट अ टाईम आपल्याला मिळतात आणि इकडे तिकडे आपल्याला शोधायची गरज पण पडत नाही. आणि एरवीसुद्धा आपले जे कपडे धुवायचे आहे ते इकडे तिकडे पसरलेले नसतात, ते बरोबर धुण्याच्या त्या टबमध्येच साचून राहतात.
त्यामुळे वॉशिंग मशीन लावल्यानंतर असं आपल्या लक्षात येत नाही की अरे देवा, हा कपडा आपला वॉशिंग मशीनमध्ये धुवायचा राहिला.
आता असे काही कपडे असतात आपले की जे आपण वॉशिंग मशीनला लावत असतो वेगवेगळ्या स्लॉटमध्ये, आणि असे काही कपडे असतात की जे आपण हाताने वॉश करत असतो. त्याच्यामध्ये आपले पाय पुसणे किंवा रोजचं मॉपिंग केल्यानंतर आपला मॉप ह्यासुद्धा गोष्टी असतात. तर रोज आंघोळीच्या अगोदर ह्या गोष्टींना व्यवस्थित आपण क्लीन केल्या
तर आपल्या घरामध्ये त्या गोष्टींचा आहे ना पसारा राहत नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे लेकरं आहे ना जे ओले कपडे जे असतात ते जर आपण वेळच्या वेळी जर धुतले नाही तर त्या लॉन्ड्री कपड्यांमध्ये ना खूप सारा कुबट वास येत असतो. त्यामुळे रोजच्या रोज कपडे हे धुतल्या गेले पाहिजे. त्यामुळे आपलं घर आहे ना क्लीन राहतं. घरांमध्ये ना जे कपडे धुवायचे आहे त्याचा पसारा राहत नाही आणि कपडे धुतले गेले की ते वाळत घातले जातात आणि सुकलेले कपडे च्या घड्या मारल्या जातात आणि ते त्यांच्या त्यांच्या जागेवर सुद्धा ठेवल्या जातात. त्याच्यामुळे घरामध्ये इकडे तिकडे अस्ताव्यस्त कपड्यांचा पसारा राहत नाही. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची जी टीप आहे, कारण आपला किचन जो आहे तो आपल्या घरामधली एक सुंदर जागा असते किंवा सगळ्यात सुंदर प्लेस असतं. तर जेव्हा आपण स्वयंपाक करत असतो ना तर त्यावेळी एक गोष्ट लक्षात ठेवायची की आपल्या काउंटर टॉपवर आपण जास्त पसारा करायचा नाही. जेवढं आपल्याला साहित्य पाहिजे आहे ते साहित्य आपण यूज करायचं आणि ते काम झाल्यानंतर किंवा ती भाजी झाल्यानंतर किंवा चपात्या झाल्यानंतर त्या ज्या वस्तू आहे म्हणजे मसाल्याचा डबा असेल, मिठाचा डबा असेल, बरणी असेल तर ती त्याच्या त्याच्या जागेवर, तेलाची बरणी असेल तर त्याच्या त्याच्या जागेवर ठेवू द्यायची. त्यामुळे छोट्या किचनवर आपल्याला काम करायला पण सुचतं. तर ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे की ज्याच्यामुळे ना आपला किचन व्यवस्थित राहतो. आणि त्यानंतर जी महत्त्वाची गोष्ट आहे किंवा महत्त्वाची माझी सवय आहे की माझा किचन आवरला किंवा माझा स्वयंपाक झाला की किचन काउंटर टॉप सगळ्यात पहिले क्लीन करणं. कारण किचन काउंटर टॉप जर क्लीन असेल तर आपला किचन हा अगदी प्रसन्न दिसण्यास आणि नीटनेटका दिसण्यास मदत होत असते. तर त्यामध्ये आपली गॅसची शेगडीसुद्धा व्यवस्थित क्लीन असणं गरजेचं आहे. कारण जर आपली गॅसची शेगडी क्लीन नसेल तर मग बारीक ना त्याच्यावर झुरळं फिरत असतात, त्याच्यानंतर बारीक मुंग्या होत असतात, लाल मुंग्या किंवा काळ्या मुंग्या होत असतात. त्याच्यामुळे आपला किचन काउंटर टॉप आणि आपली शेगडी क्लीन असणं तितकंच गरजेचं आहे. त्यानंतर आपला किचन काउंटर टॉप आपण जसं क्लीन ठेवतो तर त्याचप्रमाणे आपण स्वयंपाक झाल्यानंतर भांडे हे बेसिनमध्ये ओढत असतो, तर ते भांडेसुद्धा लगेचच्या लगेच घासून जर ठेवले तर आपला बेसिनसुद्धा क्लीन राहतो आणि भांडे घासल्यानंतर आपला बेसिनसुद्धा क्लीन करणं तितकंच गरजेचं आहे. त्यामुळे भांड्यांचा पसारा किचनमध्ये जर नसेल तर आपसुकच आपला किचन हा नीटनेटका आणि टापटीप दिसण्यास मदत होते. तर जेव्हा आपला काउंटरटॉप क्लीन होतो ना तर त्यावेळेसच काय होतं, आपले लेकरं खाऊन झालं किंवा पाणी घेण्याच्या नादात, खाऊ घेण्याच्या नादात जेव्हा किचनमध्ये येतात तेव्हा पहिल्यांदा त्यांचा हात असतो ती जी ट्रॉलीचा ड्रॉवर असतो तर त्या ड्रॉवरच्या हँडलला हात लागत असतात त्यांचे. तर मग ते हँडलला हात लागून लागून ना तिथे चिकट आणि चिवट डाग पडत चालतात आणि ते वेळीच जर आपण क्लीन केले नाही तर नंतर एकाच वेळी आपल्यावर ते क्लीन करण्याचं खूप सारं बर्डन येतं. त्यामुळे रोजच्या रोज जेव्हा आपण किचन काउंटर टॉप क्लीन करतो त्यावेळेस एक ओला कपडा ह्या
ड्रॉवरवर किंवा ट्रॉल्यांवर फिरवला की ट्रॉल्यासुद्धा आपल्या चकाकायला मदत होत असते. तर ह्या माझ्या 12 हॅबिट्स आहे की ज्यामुळे माझं घर अगदी रोज अचानकपणे जरी कुणीही पाहुणा आला तरी पण क्लीन, टकाटक आणि स्वच्छ दिसण्यास मदत होत असते. तर ह्या सवयी तुम्हाला आवडल्या की नाही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा.
चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye, take care.